काम केलं तर तो, तो विषय, पण मी जोपर्यंत खासदार राहील तोपर्यंत मी कुठल्याही त्या माझा निधी जो येईल, मानधन येईल, त्या मानधनाला हात लावणार नाही. माझ्या या शेतकरी बांधव ज्याचा पाच एकर शेती आहे त्याच्या घराला एक लाखाचं कुटुंबाला कवच म्हणून त्याचा विमा काढून देऊ की त्याला अनाथ अनाथाला त्याला काही झालं तर त्याच्या घरच्या लोकांना एक आधार होईल. हे आपण व्रत केलेलं आहे आणि ते व्रत आपण पाळतोय. तुम्हाला माहिती असेल, मी भद्रावती बोर्डामध्ये जेव्हा आमदार झालो तेव्हापासून त्या तिथे हॉस्पिटलमध्ये त्याच्या पेशंटच्या नातेवाईकांना रोज माझे डबे जाते. आजही आचारसंहितेमध्ये डबे जाते. जवळपास साठ साठ ऐंशी शंभर लोक किती असेल तर तेवढ्या लोकांना सहा पोळी आणि भाजी हे मी व्रत घेतलं आहे. ते आजीवन मी मरेपर्यंत तरी ते साधारण चालू राहील. मी आमदार आहे किंवा खासदार आहे तोपर्यंत नाही, म्हणून आम्ही दिलेला शब्द तो पाळतो. म्हणून म्हणून हा विषय संपूर्ण लोकांपर्यंत माहिती द्या. या खासदारांनी याने आतापर्यंत का नाही केलं, किती लोकांना दत्तक घेतलं, किती लोकांचे कामं केले. तुम्हाला जो त्रास दिला मला माहिती आहे, पोलीस स्टेशनचा त्रास तुम्हाला जास्त आहे.